आमदार श्री संकल्प बाब की तांणी प्रेस कॉन्फरन्साक सुरुवात करची सगळ्यांक आमच्या प्रेस भावांना नमस्कार तुमकां म्हज्या बरोबर आमचो भारतीय जनता पार्टीच गिरीराज गिरी वेगवेकर आसा सगळ्यांक पहिली कॉंग्रेट्युलेट करता आमच्या देशाच्या प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी ज्यांच्यानी थर्ड टाईम कंटिन्युअसली थर्ड टाईम आज प्राईम मिनिस्टर म्हणून शपथविधी घेतलेली असा आणि त्याचबरोबर त्यांच्या सगळे वांगडे कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स आई एक रिकॉर्ड देशा भीत झालेलो की फर्स्ट टाइम कंटिन्युअसली हॅट्रीक असा की हे पहिली जे झालेले पस्तीस वर्सां उपरांत जाल्लेले असा आणि स्टील जी आयज भारतीय जनता पार्टी देशभर जी लोकांचा सपोर्ट मिळालेला असा जे वोट शेअर असा आणि जी, जी, जी सिटां असा ती आयज आमची तरी पहिलीच्या थर्ड टायम गव्हर्मेंटात अशी केन्नाच सिटा सिटां नसली ती फस्ट टाइम आमची भारतीय जनता पार्टी अंडर द लिडरशीप ऑफ श्री नरेंद्र मोदीजीक मिळिलेले असा तेच वांगडा तुमका सगळ्यां खबर असतात जे आज डिसिजन आलेले असा ओ सी आयचे इशूचे त्याच्या लागून परत एकदा हा आमच्या गोयचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत तसेच आमचे देशाचे प्राइम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीजी आणि बाकीचे ज्यांच्यानी आमचे स्पेशली गोयकारांक लागून त्याच प्रमाणे इलेक्शनच्या पहिली सुद्धा आमचे पार्टी अध्यक्ष श्री सदानंद शेट तानवडे सांगलेले जे ओसिया इश्यू असे सॉर्ट आऊट करतले आणि आज ते जे लोकांचं डिमांड असलेलो स्पेशली गोयच्या त्यांच्या आज एक बरं दीस येसिया इशूक त्याच्या परत एकदा प्राईम मिनिस्टर तसेच सीएमचे आणि पार्टी अध्यक्षचे आम्ही काँग्रेज्युलेट करतात आज तुम्हाला खबर असा आज खुपशे क्रिटीसिजम जर लागलेले असा आज जी विक्टरी विक्ट्री भारतीय जनता पार्टीची आणि एनडी ए गव्हर्मेंट जो आज फॉर्म झालेला आज जे इंडियन एलायन्स आता त्यांना खरतरी अजूनपर्यंत पचन जायना अजूनपर्यंत ते डिफीट झाला तरीपासून असे दाखवून दिवस त्यांची विक्टी झालेली असा आज काँग्रेस पार्टी आज काँग्रेस पार्टीचं जो तुम्ही फिगर गेले इवन ते तीन डिजीट फिगराचेर पळू शकना आज आख्खे देशाचे जितली पॉलिटिकल पार्टीज असलेली जितले लोकल पार्टीज सगळे जाण ते एकत्र येऊन सुद्धा हो सक्सेस मिळवला ना आयज जो इंडियन एलायन्स असा जो गोंयांत ते आज जे शो मारतात आणि व्हडले व्हडले उलयता तांकां खरें म्हणल्यार तांकां स्वतः खबर असा की आयज जे बी जे पीन ओट जे पोल्ड केला ते दोन हजार चवदा दोन हजार एकोणीसच्या पेक्षा चड वोट्स आयज भारतीय जनता पार्टीने इलेक्शनात दोन हजार चोवीसान घेतलेले आसा ते मागीर नॉर्थ गोवा जावं या सावथ गोवा जावं आयज ओट शेअर भारतीय जनता पार्टीचो वाडलेलो असा आयज नॉर्थ गोवान गोवात पोवलेल्या काँग्रेस पार्टी त्यांचे इंडियन अलायन्स सगळे वांगडा येऊन सुद्धा जे त्यांचे जे कंट्रिब्युशन जे वोट त्यांना स्वतः खबर असं की बाबा ते वोट देऊ शकण नॉर्थ जे लास्ट टाइम वोट पडलेले दोन हजार एकोणीसांत त्याच्या पेक्षा ते आनी कमी परिस्थिती झालेली असा त्याच्या लागून त्यांना फक्त ते, ते, ते आमच्या एनडीए गव्हर्मेंट आणि भारतीय जनता पार्टीक क्रिटिसईज करपाक लागलेले आसा स्पेशली ज्या हिस्पान तुमक्यात खबर आसा जो आम आदमी पार्टीचो अध्यक्ष अमित पालेकर जेणे स्टेड घेतलेलो इलेक्शनच्या पहिली आमच्या कॅन्डिडेट नॉर्थ गोवाचो श्री श्रीपाद भाऊ नाईक हांकां <coughs> <coughs> त्यांनी कसो कसो क्रिटिसईज करतालो हे लेवलाचे सुद्धा गेलो की म्हणून भाऊ हो लाचार म्हणपाक लागलो आयज भाऊक लोकांनी नाकारलेलो असा आयज भाऊ नॉर्थ गोवा सीट तो जिखूकच शकना ही त्याची पहिलीची उतरां हे सिस्टम भाऊ वयता कसलें डेव्हलपमेंट काम भाऊन केलेलं ना तेजे लोक लोक त्या एक्सेप्ट कर रेडी ना आणि नॉर्थ गोवा सीट जिखतले म्हणून हे कंटिन्युअसली आणि आता हा पळता की होत अध्यक्ष म्हणतात जे नॉर्थ गोवा सीट जिंकला ते फक्त भाऊक लागून जिंकला बीजेपीक लागून जिकुना भाऊ एक बरो मनीस भाऊ कसले कॉन्ट्रवर्शी भीत अस भाऊ कसले करप्शनाच्या भीत नसता भाऊ एक सिंपल मनीस त्याच्या लोकां लोकांनी एक्सेप्ट केलेला आसा आज स्टँड डबल स्टँडर्ड जाल्लो आसा जो अमित पालकर पालेकर तेजो ते आज आमचे भारतीय जनता पार्टीचे दोन टॉप मोस्ट लिडर जे आमचे गोयचे आसा डॉ प्रमोद सावंत जो चीफ मिनिस्टर आसा तशेंच आमचे पार्टीचे अध्यक्ष बाब सदानंद तणावडे तानावडे ह्यांना क्रिटीसईज केलेले असा की हे भाऊक दिवपाक दिवस म्हणून तुम्हाला सगळ्यांना डे आमचे वनासून तसं आमचो अध्यक्षाचं सदांच स्टेटमेंट आसलेलो की भाऊ एक सिनियर मोस्ट लिडर पार्टीचं आणि ही तिकीट वयतली त्याकात व सगळ्यांना खबर असा जे ते फर्स्ट राऊंड जे तिकीट डिक्लेअर झाली त्या फस्ट राऊंडा आमची भाऊची तिकीट डिक्लेअर झाली सो सगळ्यांचो मेन भाऊचो जो मोग असा त्याच्या सगळ्यांनी भाऊक सपोर्ट केलेला असा आज हे खरी कॉन्ट्रवर्सी करपाक सो आणि खरी त्यांच्या एक रॉंग सिग्नल धाडपाक लोकांच्या मधी कन्फ्युजन करपाक लागून असे स्टेटमेंट केलेलो असा जे एक व्हाट स्टेटमेंट केलेला असा की आम आमचा सीएम आणि आमचा पार्टी अध्यक्ष भाऊच्या फेवर नसलो असे सदांच सदांचं स्टँड असलेलो पार्टीचं स्टँड असलेला अध्यक्ष तसंच आमचं चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंत स्टँड असलेलो की भाऊ आमचा नॉर्थ गोवाचं कॅन्डिडेट म्हणून आज तसेच त्यांच्यानी एक स्टेटमेंट केलेला असा की आई जे आमच्या अध्यक्षान जे उलोवप केलेले तसेच आम्ही सुद्धा उलोवप केलेले की जे आज साऊथ गोवा भीत पोलरायझेशन झालेले धर्मगुरूचे इंटरफेरन्स झालेले हे आम्ही अजूनही तेँड आमचा काय खरी आम्हाला त्यांच्यानी सांगलेले असा चॅलेंज केलेले असा की आता आमचं स्टँड चेंज जातो म्हणून आमचा स्टँड चेंज स्टील वी मेंटेन द सेम स्टँड येस हे ये पोलरायझेशन झाला आणि हे जे प्रूफ आम्ही कितलेशे तुमका सांगू शकता की हे पोलरायझेशन कसे कसे साऊथ गोवा भीत असा असे आयज आम्ही पळतात की जे सलसटीत जे पोलरायज झाला किती त्याच्या वाटेन टोटल एक वाटेन ओटींग झालेले सगळ्यांनी पहिलेले असा आणि स्टील स्टँड जो पार्टी अध्यक्षाचा स्टँड असलेलो येस वी स्टँड बाय दॅट की येस साऊथ गोवा भीतर आमचे पोलरायजेशन झालेले असा कित्याक आम्ही खुपशे पळतात कित्याक आम्ही आज खं तरी जातीवादाचे समाजाचे पॉलिटिक्स करणार भारतीय जनता पार्टीन इलेक्शनच्या पहिली आमचा अध्यक्ष एक टॉप चर्चेच्या ऑफिशलात मेळपास गेलो त्यांच्याकडे उलोवप केले त्यांच्याकडे मिटींग झाली आणि ज्यांना मिटिंग काबार झाल्या उपरांत एक फोटो घेवपाक लागून ते उभे रावले जर तो फोटो घेवपाक सुद्धा दिवना ना केलो फोटो घेवपाक हेच्या वयसूनच कळटा जे तुमका जर मनासून नासले जर तुम्ही मिटींग तरी कित्याक आफयली आमच्या अध्यक्षा बरोबर आणि फोटो सुद्धा घेवपाक दिवना ना हेच्या कळटा की कोणीन पोलरायझेशन केले आम्ही जेव्हा थोडी गजाली उलयले जे दिसता तिथे प्रेसाचे स्टेटमेंट येलो आम्ही केला कोणाक म्हणून हेज्या वरसून तुमकां कितलेशे बीजेपी क्लेम्स ऑफ इंटरफेरंस ऑफ रिलीजियस लिडर इन साऊथ गोवा फेल्स बेसलेस प्रिस्ट म्हणून हे सगळ्या प्रिस्टांनी आपलो आपलो स्टेटमेंट दिलेलो असा थोड्यांनी विराट इज अ गुड पर्सन म्हटलेले असा सो जे इंडिव्हिजली कोणाक हे असले ब्लेम करू नसले लागून खून येले हे कळटा येस साऊथ गोवा भीत पोलरायझेशन झालेले असा आणि त्याच्या लागून बारीक मार्जिनात थर्टीन थाउजंड वोट्सांकतरी फाटी उरले बट ह्या भीत जे कॉन्स्टिट्युंसी व्हायज पहिले जे ट्वेंटी सेव्हन कॉन्स्टिट्युएंसी भारतीय जनता पार्टीने लीड घेतलेली असा वोट शेअर भारतीय जनता पार्टीचं वाढलेलो असा हे भीत आम्हाला खरी फाटी पडलेले ना ज्यांच्या कितले उलयले हो कितले हो सांगले म्हणून कसलोच फरक पडपच ना आयज आम्ही जे इस्पंत पर्सेंटेज व्हाज पोव्हत लास्ट तुम्हाला सांगले त्याच्या भीत चढ डिटेलात हा वचना आमच्या आम लिडर्सांचे इलेक्शन झाल्या उपरात ज्या हिस्पॉन क्रिटिसाइज जाता आज खरी त्यांना भय जर लालो असा ला की ही इंडिया एलायंस उरतली ना गोयात हे लास्ट टाइम दिसता प्रेसाक जेव्हा ऍड्रेस करता सांगलेले बनॉले विल बी द बेस्ट एक्झाम्पल आणि जे हायन सांगलेले ते खरे झाले हिंजी झेड पी बाय इलेक्शनाकुच हेची एलायंस तुटली जेणे केस घातलेली जेणे चॅलेंज केलेली ते केसाचे ऑर्डर झाले आणि आज त्याक तिकीट घेऊन ते आज रिझाईन झालेले असा काँग्रेसीन इंडिपेंडंट कॉन्टेस्ट करता आज दिसपाक दिसपास असा आणि त्याने वयल्यान प्रेसच्या मिडियाच्या थ्रू सगळ्यांना सांगलेले असा इट इज अ टाइम कितें सगळ्या लोकांनी विचार करडरांनी ए अलायंस विल फिनिश्ड अवर कॅरियर जे न्यू कॉमर्स असा सो हेंचो जो अलायंस असा पळय हो अलायंस म्हाका दिसना आता फुड्यात टिकपचं असा विल ट्राय द्या बेस्ट आयज ते असे उलोन दाखले की अर्जीन आमच्या बरोबर जाय आज ते असे करतात अर्जी बरोबर येना जर सध्या त्यांचा एक आमदार असा सो कॅरियर काबार जातो आज ते रावपाचो प्रयत्न करता बट एकूच सांगा एकटाय रावले सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःचे निर्भर असा स्वतःची कॅपेसिटी असा की आयज लोक बरोबर असा आयज लोक बरोबर नसले जर आयज नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा इतले वोट्स भारतीय जनता पार्टीक पडपचे न्हू ट्वेंटी सेव्हन कॉन्स्टिट्युन्सीत भारतीय जनता पार्टीक लीड आयज आज हेज्यावरून दाखवून दिलेले असा लोकांनी सगळे लोक भारतीय जनता पार्टीचे बरोबर असा आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे लिडरशीप आमचो पार्टीचं अध्यक्ष सदानंद शेत तानावडे तसेच आमचे गोयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे विश्वास असा ज्या हिसपान आजच्या गोयलपमेंट जाता लोकांचा विकास जवळपास असा ह्याच्या भीत खंच दुबव न त्याच प्रमाणे आख्या देशाच्या लोकांनी आमच्या प्राम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदीचे विश्वास दरिल्लो असा कियाक आज प्राईम मिनिस्टरची जी सीटं आज भारतीय जनता पार्टी मिळेल थर्ड टाईमांचून सुद्धा आज जी भारतीय जनता पार्टी जी सीट्स मिळेल असा ती सगळी इंडियन एलायसी सगळ्यांची वांगास तितल्याक ते टच करू शकत त्यांचे एलायस इंडिया एलायन्स सो आज आम्हाला पूर्ण विश्वास असा की येत्या ते विधानसभा दोन हजार सत्तावीस आतासून आमचे भारतीय जनता पार्टीन फुडली जी पावला असतात ती मारपास सुरू केलेली असा आमचा फूल प्रोग्राम जो आता लक्ष असे दोन हजार सत्तावीस इलेक्शना असतात आमक थोडेशे रेक्टिफिकेशन करूक खेंजीस करू जर तेव्हाही पार्टी डिसिजन घेतले गव्हर्मेंट लेवलाचे घेऊन गरमेंट लेवला मुख्यमंत्री प्रमोद सावंत ते डिसिजन्स घेतले आणि परत एकदा आमचे ऑपोजिशन सांगून तुम्ही कितले हात मारले जर तुम्ही सगळे जण वांगडा राहून सो आयज पर्यंत भारतीय जनता पार्टी जी आयज दोन हजार बारा जाऊ दोन हजार आमचे बावीस जाऊन स्वतःच्या कॅपेसिटीचे आयज गव्हर्मेंट केलेलं असा सगळेजण वांगडा येले सुद्धा म्हणून भारतीय जनता पार्टी काय फरक पडपच ना हे आमचे लोकसभा इलेक्शनाक लोकांनी दाखवून दिलेले क्वेश्चन घेऊया काल एका इंटरव्युव्हता विजय सरदेसाईन म्हटलं की आय चॅलेंज द बीजेपी की प्रधानमंत्र्यांच्या स्टेटमेंटानंतर रिपीट करा म्हणून तर मला आज तो एक मुद्दा आशिल् की आम्ही रिपीटच नाही तर वी आर स्टील स्टँडिंग फर्म जे माननीय अध्यक्षांनी सांगितले की करण्याचा प्रयत्न धर्मगुरूंच्या किंवा काही पात्रांच्या वटेन झाला आणि वी स्टील बाय इट पण ताज्या फुडे वचून काल म्हणजे एक अमित पालेकरांनी सांगला की आमी, ते रिव्हर्स पोलरायझेशन झाले म्हणून तर रिव्हर्स पोलरायझेशन जर झाला हा जर तर पोलरायझेशन झाले हे इंडिया अलायन्स म्हणतात म्हणतात की आम्ही पॉलिटीस करता द चर्च रोल विजय दिसता एका इंटरव्युअन सांगला की दोन हजार बारान द सेम चर्च एड हेल्प द बीजेपी तर जर तो जर तांका एक्यूज करता जाल्यार वॉट इज ही एक्यूज बीजेपी ऑफ पॉलिटिकल इंटरफिअरन्स विजय सरदेसाय स्वतः सांगता दुसरे म्हणटा तसे की जेन्ना माननीय अध्यक्षांनी स्टेटमेंट दिलो काही जे प्रिस्ट असा तांणी स्वताक आयडेंटीफाय केले आणि तांणी उत्तर दिले पण काँग्रेसीन कितें केलें जाल्यार अमरनाथ पणजीकर खंय तरी सद्गुरू ब्रह्मेशानंद मदीं हाडटा तर सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामीजींचो विषय काढपाची काँग्रेसी गरजूच नाशिल्ली तर तरी आपल्या खाती जे करता तांकां वाचोपा खातीर हिंदू जे आमचे संत आज तांम हाडप्रयत्न प्रयत्न आणखी आणि इंडिया अलायन्स केला पर अमित पालेकरांनी सेम हें म्हणलां की बीजेपीच्या स्टेटीचे संत आयले खंय अरे तुमका हिंदू संतांचा इतलो द्वेष कियाक म्हाका दिसता उत्तर दिवपाक जाय दुसरे तुमका याद तो असलेला डिसिल्वा फादर जो ताणें ज्या तरेचे कमेंट्स बीजेपीचे केले ताणें भाईच्या कॅन्सराक सुद्धा सोडलो ना अशा जेन्ना फरक वचून कमेंट केले हे इंडिया एलायन्सातील एकटो तरी उलयलो काय की हे जे शब्दाचो प्रयोग असा तो चुकला म्हणून किंवा तो फादर एरिमिटो जर असत विशयाचेर उलयला काय म्हणून आणि हा आता प्रधानमंत्र्यांचा जो स्टेटमेंट केला अबाउट अवर ख्रिश्चन ब्रदर्स इट इज ऍब्सुल्युटली ट्रू की आमच्या ख्रिश्चन भावांनी आमका भरपूर जाग्यांचे सपोर्ट केला आज जर केरळ आमचं एक सीट आयला थंय ख्रिश्चन वोटींग बऱ्यापैकी बीजेपीक झाला अरुणाचल प्रदेश जर तुम्ही पळशात ख्रिश्चन आर इन मच लार्जर नंबर देन इन गोवा थंय आम्ही ऍब्सुल्यूट टू थर्ड मेजॉरिटी घेऊन जिंकल्यात नॉर्थ ईस्टाच्या स्टेटींनी तुम्ही पळयात आज आंध्र प्रदेशात तुम्ही पळ्या ख्रिश्चन पॉप्युलेशन कितले असा थंय काँग्रेसी तांणी सोपय लोकांनी तर अशे जे वेरियस स्टेट्स असा ओरिसा असत किंवा प्रदेश असं हांवें म्हले तर खोई तरी जय जंय सायजेबल ख्रिश्चन पॉप्युलेशन आसा थंय सुद्धा भारतीय जनता पार्टीचे बरे प्रदर्शन झाला थंय आमकां सबका साथ सबका विकासा खातीर हिंदू आसत ख्रिश्चन भाव आसत सगळ्यांनी सपोर्ट केला तर गोयात हे जे एक धर्माचो जे प्रिस्तांचा वापर करून जे राजकारण काँग्रेस करता म्हाका दिसता ताजो निषेध करप हो अत्यंत गरजेचो असा दुसरे इंडिया अलायन्साचे म्हणजे संकल्प बाबान विषय टच केलो पण विचारपाक जाय तुमचे वोट शेअर वोट शेअर सुद्धा तुम्ही जेव्हा सोडा ऍब्स्यूट नंबर ऑफ वोट्स इन नॉर्थ गोवा केम डाऊन फ्रॉम वन सिक्स्टी वन लॅक सिक्स्टी फोर थाऊसंड टू सम वन लॅक फॉर्टी वन दवले कशा इंडिया अलायन्स जाल्यार तुम्ही भाऊच्या विरोधात इतकं प्रचार केलो जाल्यार भारतीय जनता पार्टीचं वोट पर्सेंटेज मार्जिन आणि वोट्स वाढले कसे हर उत्तर जाय काल अमित पाटकरचं एक व्हेरी इंटरेस्टिंग स्टेटमेंट असा इंडिया एलायन्स हेज बिकम एप्स्युटली नेसेसरी फॉर द सर्वायवल ऑफ आम आदमी पार्टी पण ताज्या खाती पालेकर डेस्परेट झाला असत पण अमित पालेकरांचली अमित पाटकरांच हाशे केलं आम आदमी पार्टीचे म्हणता आम्ही इंडिया अलायन्सला झेडपीचं सीट दिला कारण इट्स अ व्हेरी शॉर्ट टर्म जेव्हा फुल टर्म झेडपी इलेक्शन जाता त्यांना पोया म्हणून दिस इज वॉट मिडिया तर म्हाका दिसता इंडिया अलायन्स कशा तरेन फ्रेगमेंटेड असा ताजी सुरुवात बाणवले जाती असा आणि दिसता प्रचिती मेळ्या दुसरे ते इतले जर तांगा विरियाटचा पुळको असा ताजे ऍक्टिव्हिजमचं पुळको असा विर्याटोन जो विजयाचेर अटॅक केल्लो अबावट हीज रोल इन स्टॉपेज ऑफ मायनिंग किंवा अमित पालेकरांचे जे फॉर्जरी ऑफ डॉक्युमेंट कमेंट्स केले उत्तर वचून दिवपाक जाय की येदो वडि ऍक्टिव्हिस्ट जे म्हणतात त्यांना खरं उरलेलो का फटी म्हाका दिसता उत्तर या इंडिया एलायन्सच्या जा लिडरांनी जाय दुसरे हा एक दोन तीनूच विषय घेता एक म्हणजे सांताक्रूजचो हिस्टॉरिकली सांताक्रूज हेज बीन अ काँग्रेस बेस्टियन स्ट्राँगहोल्ड म्हणजे नाईन्टीन नाईन्टी पासून असा ना ताज्या पहिली दोनदा ते जिंकल्या आणि अमित पालेकर जर इतलो जर वोट स्विंग करू शकतालो दोन हजार स्वता खातीर मता कित्याक घेवंक शकलो ना म्हाका दिसता हो प्रश्न स्वताक विचारूंक जाय आणि आज जाला कितें न आज हे सगळे म्हणजे तो विजय सरदेसाय आसूं किंवा अमित पालेकर आसूं दे आर ट्रायंग टू जस्टीफाय देअर प्रेझेन्स इन इंडिया एलायन्स आणि दे आर ट्रायंग टू एट्रिब्यूट काँग्रेस सक्सेस टू देम इन साऊथ गोवा आणि हे म्हणता असताना विजय हो आशिल्लो खेळा इंडिया एलायन्सचे सगळे टॉक्स जाताले जर लोकल लिडरशीप इतली फर्म आशिली जर कॅन्डिडेट आपाण कियाक अनाऊन्स केलो तर विजय इन पर्टिक्युलर इज लाईक डेट चिअल लिडर इन आयपीएल म्हणजे एका क्रिकेट टीमीत चिअल लिडरचा जित फायदो जाता दिसता काँग्रेसीक विजय सरदेसाचा झाला आणि हे सरळ जाय दुसरे म्हणला की कोणाक कॅबिनेट कोणाक मुख्यमंत्री जवळपास अरे ज्या मनशाचे दोन हजार बावीस तीन आमदार आशिल्ले ताका काँग्रेसीन तीन आमदारांची तीन सिटांची भीक दिली आणि ताणे फक्त आपलो फातोर्डा सीट काँग्रेसी कडेन कॉम्प्रोमायज केले के कित्याक के घेतले ना पाच आठ सीट सी आसा पॉलिटिकल करपाक कळटा ता? तांणी काल बसून बीजेपीचे इंडिया सगळ्यांचेर तांणी एक अनालिसीस केली तुम्ही जर इव्हन आर्जीचे केली जर तुम्ही एक पॉलिटिकल एनालिस्ट म्हणून पळत मला दिसत दो दोन हजार बावीस आर्जीत आम आदमी पार्टी आणि विजय सरदेसाई करून सुद्धा चढ मतं पडिल्ली आणि हो विषय मला तांगा विसर पडला की ताणी राजकारण स्वतःखात वापरचे एनालिसीस करण्यासाठी नाही हा परत सांगता की जसे संकल्प बाबान सांगले भारतीय जनता पार्टी ही समर्थ असा आपल्या बळाचे लडपाक आणि जे आमचे विचाराचे एलायज आमच्या बरोबर येतले त्यांच्या बरोबर लढपक बाकीचे कितले हे फोर्सीस म्हणून फरक पडचो ना आज भारतीय जनता पार्टीचं वोट शेअर सगळे सुद्धा मोर दॅन फिफ्टी पर्सेंट असा आणि दिसता दिस इज बीजेपी भी सक्सेस तुम्हाला प्रश्न असतो विचारशे थँक्यू फादर तुम्ही जर इंटरव्ह्यू वाचिल्लो किंवा आयकल्लो जाल्यार डायरेक्ट ताणें सांगला की एनडीए सरकारच्या परफॉर्मन्स केल्या ताणें मणिपूरचे वेरियस इश्यूज करून शे बीजेपी सरकाराक ब्लेम केल्या तर इफ दिस इज नॉट इंटरफिअर जाल्यार कितें कितलेशेच कितलेशेच आमी आमच्याच बीजेपीच्या ऑफिशियल पेजीवल्या हाज्या पहिली केलेले आसा हाऊ देर हेज बीन पोलरायझेशन अटॅम्प्ट तर पोलरायझेशन अटेम्प्ट काही आता वेदर इट हेज कम एज अ ायरेक्टिव्ह काय इट्स अ सेक्शन वीच इज वर्किंग ऑन इट्स ओन दिसता उत्तर

विजनाचं म्हणजे काल तुम्ही इव्हन विजय जर प्रेस कॉन्फरन्स पळशात म्हणजे ऑपोजिशन सुद्धा मानता की बीजेपीने डेव्हलपमेंट केला आता हा तेच म्हटलं तसे की मोर ब्लेमिंग एनी इन्स्टिट्यूशन काँग्रेस जे राजकारण करता काही स्पेसिफिक प्रिस्तांक हाताक धरून ताजा जावपाक निषेध आणि दॅट इज व्हायर जर आज तुम्ही पळशात आज जुवारी ब्रिजाचे हांव सदांच उदाहरण देतात जुवारी ब्रिजात साल्सेत खंयच्या एका कम्युनिटीक फायदो झाला आणि दुसऱ्याक असा तर पीचो डेव्हलपमेंट इज ऑलराऊंड सबका साथ सबका विकास आणि हा परत सांगता तसे इतकं सगळे जाऊन सुद्धा अकरा कॉन्स्टिट्युंसीनी साऊथ आमका लीड असा तर खरी पोलरायझेशन करून हा फायदा कोणाक जाता हे क्लिअर नाही नंबर पळत जाल्यार तुमकां डायरेक्ट कळटले वेळी असत बाणवले असत थंय ज्या तर वोटींग झालं वी वर ॲट सम पॉईंट वीआर नॉट एबल टू रिकवर दोज हॅव इन अदर सीट्स आम्ही ना म्हणतात की वी वील नॉट इंट्रोस्पेक्ट पण ही जी ऍब्स्यूट मतं जातात की खा पंधरा पंधरा चौदा चौदा हजारची लीड जाता इफ धॅट इज नॉट पोलजेशन आणि एनालिसीसी प्रश्न असा भाजपचे अस्तित्व ना म्हणच्या परस भाजपाच्या बद्दल अपप्रचार खूप झाला ह्याच्या पहिली अरुणचला बद्दल तेच सांगताले बद्दल तेच सांगताले आज तुम्ही मुद्दाम पळत तेलंगणात आमचे आठ खासदार झाल्यात तर जोई जोई अस्तित्व जं आस्तित्व नाशिल् म्हणताले पण आम्ही आमचे अस्तित्व निर्माण करून आम्ही आज सरकार त्रिपुरा इज अ क्लासिक एक्झाम्पल आसाम इज अ क्लासिक एक्झाम्पल तर माका इतलोच दिसता जो अपप्रचार झाला ताखीर आम्ही खल्या अभ्यास जातो एक म्हणजे हांवें तुम्हाला जर सांगले की जो प्लॅटफॉर्म धर्माचो मेळटा तो वापरपाचो गैर गैरवापर जाता आणि हजे आम्ही व्हिडिओ शेअर केले म्हणजे अशा की आम्ही वाऱ्यार उलयतात तर तरी एक धर्माचो वापर करून भंय घालून म्हणजे आता बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला की हाव फिअर इज क्रिएटेड मणिपूरात जितली चर्चीसाचेर अटॅक जालो तितलोच देवळांचेर अटॅक जालो तुम्ही एका आजपर्यंत तरी प्रिस्ताक ऐकला सेज की टेम्पल हॅव बीन डेमॉलिश्ड म्हणजे आर्चबिशप ऑफ बॉम्बे ताणें स्टेटमेंट दिला म्हजो स्टेटमेंट नाही पण गोयंत समव तो जो खरे हे असा तर खरी भय निर्माण करपाचो मयनॉरिटीच्या हातून आणि दुसरं म्हणजे पोलरायझेशन कशा आलं आणि दिस इज नॉट ओन्ली रिस्ट्रिक्टेड टू गोवा म्हणजे एक इलेक्शनाच्या हातून एक वोट जिहाद म्हणून कॉल गेल् तुम्ही जर धुळ्यासारख्या एक मतदारसंघात पळशात एक दोन तीन चार पाच सॉन्स्टिट्युएंसिज आच हातूत बीजेपी लिडिंग आणि मालेगाव सेंट्रल आता हातून कोणाचो मायनोरिटी मेजॉरिटी असा तुम्ही सांगा आणि मालेगाव डेव्हलपमेंट जाऊ ना काय तर एक लाख चौद्याण्णव हजाराची लीड बीजेपीच्या विरोधात धुळ्यात मेळा आणि बीजेपी लुझीज द सीट बाय थ्री थाऊजंड तर खरी पोलरायझेशन इज द ओन्ली वे दॅट बीजेपी कॅन बी डिफिटेड कारण डेव्हलपमेंटचे काँग्रेस मॅच करू शकना दॅट इज वॉट सो दे आर इट आम्ही कन्व्हिन्स तर नयच हा म्हणता आम्ही प्रत्येक वेळा आता ह्या खेपे सुद्धा जसे म्हणले की आम्ही खाय असा भेदभाव केला की इव्हन हा अस्तित्व ना असे झाला की कॅन्डिडेट्स ना गेल्या इव्हन आफ्टर दिस डिफीट तुम्ही जर प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट पळशात जाल्यार गोंयचो उल्लेख प्रधानमंत्र्यांनी पहिलो केला तर फाद्या वोट पडटा काय पडना हाजेर पमेंट किंवा त्यांच्याबद्दल आशिल्लो परस्पेक्टीव्ह चेंज जाऊचो ना प्रधानमंत्र्यांनी परत सांगा की सगळ्या धर्मांच्या सपोर्टान आम्ही गोयम इतली वर्ष सरकार करू शकले जा जातली जातली आय एम व्हेरी कॉन्फिडेंट हा इतकंच म्हणता की काँग्रेसीन पोलरायझेशन आरोप आमचे घालचो नाही रिव्हर्स पोलरायझेशन नये आम्ही वी विल विन दिस वॉच विथ डेव्हलपमेंट दॅट इज वॉट वी आर कॉन्फिडेंट अबाउट

नाही एज फार एज नॉर्थ गोवा इज कन्सर्न पीपल हॅव वोटेड फॉर डेव्हलपमेंट माका एकूच प्रश्न काँग्रेसची आज इंडिया एलायन्सच्या अनालिसिस उलय ते म्हणतात की गोवन्स हॅव रिजेक्टेड बीजेपी जर तसे असत जर ते तेरा हजार मतांनी जिंकल्या आम्ही एक लाख सोळा हजार मतांनी जिंकल्या तर ही जी एक लाख तीन हजाराची जी, जी लीड असा ती आयली आणि दुसरे एज फार एज साऊथ गोवा इज कन्सर्न हा तुम्हाला चार पाच कॉन्स्टिट्युएंसी सांगल्यो बट ताजे व्यतिरिक्त हाउ आय एम नॉट ब्लेमिंग एनी पर्टिकुलर रिलीजन और कास्ट आय एम सींग की हे जे धर्माच्या आधाराचे जे वाटप डिव्हाइड कर इतलेच आमचे रिक्वेस्ट असा ऑब्व्हियसली म्हणजे जर आम्ही हंगा पण इवन नॉर्थ रिजल्ट पहिला आय थिंक द रिसीडिंग इन्फ्लुएन्स दैट इज वन ऑफ द रिजन्स दे आर वरीड अबाउट अशा मला दिसता थँक्यू तुम्ही सगळे आयल्या म्हणून